छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती हुपरी परिसरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. हुपरी परिसरातील विविध गावांमध्ये सायंकाळी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हुपरी परिसरातील गावात मोठ्या उत्साहात साजरी झाली. शिवछत्रपतींच्या अखंड जयघोषात आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात अनेक गावांमध्ये मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये हजारो शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हुपरी शहरात सायंकाळी शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक निघाली. विद्युत रोषणाई, पारंपरिक वाद्यांचा गजर, लेझिम आणि झांज पथकांमुळे मिरवणूक सोहळा आकर्षक बनला. हुपरी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी चौक तसंच शिवाजीनगरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला सकाळी मान्यवरांच्या हस्ते पंचामृताभिषेक घालण्यात आला. ज्येष्ठ नेते दिनकर ससे, माजी नगरसेवक दौलतराव पाटील, जयंती कमिटीचे अध्यक्ष साताप्पा गायकवाड, उपाध्यक्ष नवनाथ पाटील, सेक्रेटरी वैभव लायकर, खजिनदार अमित वाईंगडे, अजित सुतार, नितीन गायकवाड, माजी नगरसेवक सूरज बेडगे, रफिक मुल्ला, जयकुमार माळगे, नेताजी निकम, संजय निकम यांच्यासह शहरातील मान्यवरांनी शिवमूर्तीला पुष्पहार घालून अभिवादन केलं. तत्पूर्वी सकाळी ठिकठिकाणाहून आलेल्या शिवज्योतींचं पद्मासना पेट्रोल पंपाजवळ स्वागत करण्यात आलं. सायंकाळी शिवाजीनगरमधून शिवमूर्तीची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक निघाली. मिरवणुकीत लेझिम, झांज पथकांसह सादर झालेल्या सजीव देखाव्यांमुळे मोठी रंगत आली होती.